100% खुलासे होणार आहेत, कारण का आज पण काही गोष्टी ऐकण्यात आल्या आणि बघण्यात पण आल्या. ज्या गोष्टी घडत आहेत सध्यासुद्धा त्या अशा आहेत की हे आरोपी आहेत, त्यांनी खून केला आहे, अपहरण केलं आहे, खंडणी मागितली, असे कित्येक गुन्हे आहेत गंभीर अजून त्यांच्यावर, आणि त्या लोकांचं समर्थन करताना सुद्धा आज काही लोक दिसत आहेत. आता बोटावर मोजणे एवढे आहेत, पण त्यांना कळलं पाहिजे, ज्यावेळेस स्वतःच्या जीवावर येईल, त्यावेळेस स्वतःला त्रास होईल, त्यावेळेस त्याची काय झळा असते, काय नुकसान असते ते त्यावेळेस त्यांना कळेल. तर कोठडी संदर्भात मी आधीच मागणी केली होती की यांची पोलीस कोठडी विशेष घ्या आणि पोलीस कोठडी घेतल्यानंतर अजून काय तुम्हाला धागेदोरे लागतात का हातात, या संदर्भात पुढं माहिती येईल आणि माहिती आल्याच्या नंतर तपासात एक मदत होईल. पोलीस यंत्रणा अलर्ट आहे. जे कावत साहेब आहेत ते आल्यापासून आत्तापर्यंत जे काम करण्याची पद्धत आहे त्यांची, परंतु सगळ्याच पोलीस प्रशासनानं त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. आणि म्हणून म्हणजे पुढील काही जे गुन्हे आहेत, पुढील जे काही चुकीचे काम आहेत ते नक्कीच थांबतील. आणि आपल्याकडे बीडमध्ये एक प्रथा आहे की अगोदर गुन्हा करा, त्याची नोंद कुठंच होत नाही, त्याचा गुन्हा नोंद कुठंच होत नाही. खूप खूप मोठ्या प्रमाणात चळवळ उभी करावी लागते, मग गुन्हा नोंद होतो. मग माझं अजून पण मत आहे की ज्यावेळेस गुन्हा होईल त्याच वेळेस गुन्हा नोंद केला तर पुढच्या बऱ्याचशा गोष्टी टळतात आणि त्या संदर्भात वारंवार आम्ही बोललो देखील आहोत. हा तेच ना, ती गुन्हा 82 दिवसानंतर झाला आहे, तो त्याची व्हिडिओ आहे, तर तोच गुन्हा जर लगेच गुन्हा म्हणजे त्याला जर लगेचच्या लगेच जर गुन्हा नोंद करून त्या आरोपींना ते कोणी काही कायदा सुव्यवस्थेला जे अडचणी निर्माण करत होते त्यांना जर तिथंच थांबवलं तर हे गुन्हेच होत नाहीत ना पुढचे. त्यांना ज्यावेळेस अभय होतं आहे पोलिसांकडून किंवा यंत्रणेकडून, त्यावेळेस गुन्हे करायला त्यांना हुज्जत होते, ते पुढील गुन्हे घडून आणतात.